नमस्कार, मी गोरख गायकवाड. आज आम्ही आदिवासी <clears throat> प्रकल्प इथे आलेलो असताना आम्ही आज शबरी घरकुल योजनेबाबत <clears throat> प्रकल्प अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं होतं. तरी शबरी घरकुल आमच्या भिल्ल लोकांना याचा लाभ मिळत नाही. ग्रामीण भागात याचा लाभ हा मिळतच नसतो आणि संबंधित ग्रामसेवक आणि ग्रामसेवक संबंधित अधिकारी हे पैशाची आमच्या लोकांकडून मागणी करत असतात. त्या संदर्भात आम्ही प्रकल्प अधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. परंतु <clears throat> साहेबांनी सांगितलं की आम्ही 15 दिवसाच्या आत बुवा तुम्ही जे ग्रामसेवक सभेचे ठराव आहेत आणि <clears throat> ग्रामसेवक ठराव आणि आम्हाला द्या तुम्ही, आम्ही ते 15 दिवसात संपूर्ण कारवाई करतो आणि तुमचे संपूर्ण घर जे घरांची जी समस्या आहे ते आम्ही तात्काळ सोडवण्याचा प्रयत्न करतो, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तरी 15 दिवसाच्या आत आमचं घरकुलाचे जे कामं आहेत ते पूर्ण करण्याचं काम साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तरी आम्ही 15 दिवसाच्या नंतर जे उपोषणाचा मार्ग जो सांगितलेला होता तो आम्ही म्हणजे थांबवण्यात हे करणार आहे. तरी जे पण कागदपत्र आहेत ते संपूर्ण साहेबांना 2-4 दिवसात देणार आहोत. धन्यवाद.